श्रोते हो, सुरू करीत आहो अध्याय 5वा, योग गर्भयोग. आत्तापर्यंत भगवंतांनी अर्जुनाला जो उपदेश केला त्या उपदेशात भगवंतांनी परस्पर विरोधी गोष्टी करण्यास अर्जुनाला सांगितले आहे. एकदा भगवंत कर्मयोगाचे श्रेष्ठत्व सांगतात आणि एकदा सांगतात की सर्व कर्मांचा त्याग करावा. भगवंतांच्या ह्या द्वर्थी बोलण्यामुळे अर्जुन संभ्रमात पडतो आणि तो भगवंतांना सांगतो की देवा, जो अखेरचा निवाडा असेल आणि अचूक फल देईल आणि अनुष्ठान करण्यास सुलभ असेल असा मार्ग मला सांगा. अर्जुनाचे हे बोलणे ऐकल्यावर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले की तू म्हणतोस त्याप्रमाणे होईल. ज्ञानेश्वर श्रोत्यांना सांगतात की श्री लक्ष्मीकांतासारखा ज्याचा धनी त्याने आपल्या इच्छेप्रमाणे मागावे. अर्जुनाने जे जे मागितले ते ते त्याला श्रीकृष्णाने दिले. श्रीकृष्णाने अर्जुनाला काय दिले ते मी आता तुम्हाला सांगतो. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतो की कर्मयोग आणि कर्मत्याग हे दोन्ही मोक्षदायकच आहेत. जाणत्याला आणि नेणत्याला संसाररूपी समुद्र तरून जायचा असेल तर कर्मयोग योग्य ठरतो. सारासार विचार करता हाच मार्ग योग्य ठरतो. कर्मसन्यासी कसा वागतो हे तुला सांगितले की दोन्ही मार्गांचे फळ एकच असते हे तुला पटेल. असा मनुष्य भूतकाळात काय होऊन गेले त्याचा विचार करत नाही. त्याला एखादी वस्तू मिळाली नाही तर तिची इच्छा धरत नाही. तो अंतर्यामी मेरू पर्वताप्रमाणे स्थिर असतो. त्याच्या मनात आसक्ती ही भावना नसते. त्यामुळे व्यवहारिक कर्माचा बंध त्याला लागत नाही. सहेतुक अथवा फलाशेने केलेल्या कर्माचा त्याग जो करतो तो कर्मसन्यासी. त्यांना जगात सर्वत्र भेदभाव जाणवत असो. ही माणसे कर्मसन्यास आणि कर्मयोग ह्यांना भिन्न मानतात. आकाश आणि पोकळी ह्यांत जसा भेद नाही तसा ज्ञानयोग आणि कर्मयोग ह्यांत भेद नाही. हे अभिन्नत्व ज्याने जाणले तोच खरा ज्ञानी होय. पार्था कर्ममार्गाने मोक्षरूप पर्वताचे शिखर चढतो तो त्या पर्वताच्या ब्रह्मरूपी शिखरावर लवकर पोहोचतो. पण जो नुसती कर्मे टाकून कर्मसन्यासी होतो त्याला काहीच मिळत नाही. ज्याने गुरुचा उपदेश आपल्या मनावर ठसवून घेतला आहे त्याचे मन भ्रांतिरहित होते आणि तो आत्मस्वरूपाला पोहोचतो. हे व्हायला थोडा वेळ लागतो. मनातले संकल्प जाऊ लागले की तो मनुष्य योग्य मार्गावर आहे असे समजावे. संकल्प टाकलेल्या पुरुषाला देहभाव चिकटत नाही. त्याने स्वतःचे असे काहीच कार्य नसते. इतरांच्या दृष्टीने मात्र तो सामान्यांसारखाच वागत असतो. त्याची इंद्रिये आपापली कामे करत असतात, पण मी काहीच करत नाही हे त्याचे ज्ञान दृढ असते. लहान मुलाचे व्यवहार मन किंवा बुद्धी यांना सोडून होत असतात. त्याप्रमाणे योगी देहाने कर्म करत असतात. पंचमहाभूतांचा देह जेव्हा झोपलेला असतो तेव्हा मनातल्या वासना स्वप्नांना जन्म देतात. स्वप्नातल्या कर्मांना मानसिक कर्मे म्हणतात. योगी अहंकार शून्य असतात आणि त्यांचे कर्माचरण असेच असते. कर्म करणारा मी आहे असा भाव न ठेवता जे कर्म करणे ते नैष्कर्म्य होय हे गुरुपासून कळणारे तत्व ते जाणतात. अशा रीतीने कर्म आणि अकर्म ह्यांच्यातील साम्य समजावून सांगत असताना ज्ञानेश्वरांना वाटले की जे शब्दामध्ये सापडू शकत नाही ते ज्ञान त्यांच्या बोलांच्या आवाक्यात आले आहे. ते श्रोत्यांना सांगतात की सुयोग्य पुरुषांनाच अनुभवता येईल असा शांतरस माझ्या बोलांमधून ओसंडून वाहत आहे. सामान्य पुरुषामध्ये इंद्रियांच्या कह्यात असणे हा जो दोष असतो तो त्यांच्यातून निघून गेला आहे हे त्यांनाच समजेल. ज्ञानेश्वरांनी केलेले हे विषयांतर श्रोत्यांना रुचले नाही आणि पुढील कथा ऐकण्यास श्रोते उत्सुक आहेत हे पाहून ज्ञानेश्वरांनी कथा पुढे सांगण्यास सुरुवात केली. भगवंत अर्जुनाला म्हणाले की मी आता तुला ब्रह्मनिष्ठाला ओळखण्याची लक्षणे कोणती ते सांगतो, लक्ष देऊन ऐक. ब्रह्मनिष्ठ आत्मतत्वाच्या अभ्यासात दंग असतो. त्याला बाह्य जगातील कर्मे, त्यांची फले ह्यांबद्दल आकर्षण नसते. सामान्य पुरुष मात्र कर्मे आणि फल यांच्या अभिलाषेने बांधलेला असतो. फलांचा उपभोग हा त्याच्यासाठी एक खुंटा असतो आणि त्या खुंट्याभोवती तो जनावराप्रमाणे फिरत असतो. त्याच्या अनुभवाप्रमाणे त्याला फले श्रेष्ठ वाटतात. ती मिळाली नाही तर तो दुःखी होतो. योग्यता प्राप्त पुरुष नेहमीच संतुष्ट असतो, कारण त्याने फलाची आशा सोडलेली असते. इंद्रियांकडून मिळणाऱ्या सुखापेक्षा त्याला आत्मसुख अधिक प्रिय वाटते. विश्वेश्वर विश्वाची उत्पत्ती करतो आणि संहारही करतो, पण त्याला ह्या कार्याच्या कर्तृत्वाची जाणीव नसते. तो ह्या कार्याकडे साक्षीत्वाने पाहत असतो. कोणी पापांचे आचरण करो अथवा सत्कार्य करो, त्या पुरुषाच्या चित्तातल्या परमेश्वराला पापपुण्य चिकटू शकत नाही. जे कोणी ह्या ईश्वराला सृष्टीचा जनक, पालक, संहारक समजतात ते अज्ञानी होत. ते अज्ञान जेव्हा समूळ नाहीसे होते तेव्हा भ्रमरूप काळोखी नाहीशी होते आणि मग ईश्वराचे अकर्तेपण स्पष्ट समजून येते. जेव्हा कोणाला ह्या तत्वाचे आकलन होते तेव्हा हळूहळू त्याच्या अनुभवाला येते की तो व ईश्वर ह्यांच्यात भेद नाही. त्याला जगात सर्वत्र ईश्वरत्व अनुभविता येते. ज्या पुरुषाचे चित्त अशा अनुभवाने व्यापलेले असते तो मुक्त आणि सदानंदी राहतो. ज्ञानी पुरुषांना प्राणीमात्रात फरक दिसत नाही. चांगला वाईट, योग्य अयोग्य, उच्च नीच असे भेदभाव ज्ञानी करू शकत नाही. ज्याने लोकांच्या आश्रयाने वागून आणि सर्व व्यवहारिक व्यापार करूनही लौकिकात असलेले अज्ञान सोडून दिले आहे तो पुरुष शरीरधारी असूनही संसार त्याला ओळखत नाही. अर्जुना, अशा समदृष्टी पुरुषाचे लक्षणही मी तुला सांगतो.
ब्रह्मतत्व जसे सर्वत्र ऐक्य भावनेने असते तशी या पुरुषाची दृष्टी सर्वत्र ऐक्य भावनेने पाहते. सामान्य लोक मात्र अशा पुरुषाला नामरूप असते म्हणून ओळखतात, पण ते खरे नाही. नित्य आत्मानंदात बुडालेल्या त्या पुरुषाने विषयवस्तूंचा त्याग केलेला असतो असे म्हणणेही निरर्थक असते. ज्याप्रमाणे दरिद्री माणूस भुकेने व्याकुळ झाल्यावर कोंडासुद्धा खातो, त्याचप्रमाणे ज्यांनी आत्मस्वरूपाचा अनुभव घेतला नाही ते इंद्रियांपासून मिळणाऱ्या विषयसुखामध्ये रममाण होतात. ज्यांनी आत्मसुखाचा अनुभव घेतला नाही त्यांना विषयसुखच चांगले वाटते. विषयसुख हा शब्दप्रयोग म्हणजे सुख शब्दांचे विडंबना आहे. जे विषयांच्या भोगापासून होणाऱ्या दुःखालाच सुख मानतात ते लटके असे जे सर्व अज्ञान ते खरे आहे असे त्यांनी लोकांना दाखवले आहे. अर्जुना, तू मात्र ह्या बाह्य सुखाच्या आहारी जाऊ नकोस. ज्यांनी देहात राहूनही देहभावांचा नाश केलेला असतो त्या ज्ञानवंतांच्या कानी विषय सुख हा शब्द काहीच परिणाम करत नाही. त्यांना एक आत्मसुखच माहीत असते, तेवढेच त्यांना अखंड जाणवत असते. ह्या आत्मसुखाच्या अवस्थेत आनंदभाव, आनंद अनुभवणारा आणि आनंद देणारी वस्तू अशी त्रिपुटी नसते. तेथे केवळ एक आनंदच असतो. ज्याप्रमाणे पाणी पाण्यात मिसळल्यावर वेगळे दिसत नाही, त्याप्रमाणे वृत्ती आणि आत्मा ह्यांच्या ऐक्यात फक्त सुखच राहते. ही अवस्था शब्दातीत असते. तेथे शब्द ह्या नुसत्या खुणा आहेत. जे आत्मानंदी राहू शकतात किंवा तितक्या योग्यतेला जे आले आहेत त्यांनाच ह्या खुणांचा अर्थ समजेल. त्या स्थितीला पोहोचलेला साधक मूर्तिमंत जीवशिव ऐक्य होय. आनंद त्यांना अनुसरतो. ते आनंदाचे याचक नसतात. त्यांच्या रूपाने मानवी देहामध्ये ब्रह्मानंद आलेले असते. आत्मविद्या त्यांच्यामुळे अधिक आकर्षक होते. चैतन्य त्यांना आपली वस्त्रे समजून धारण करून असते. सत्वगुणाचे सामर्थ्य त्यांच्यातून प्रकट होत असते. ज्ञानदेव साधूजनांची स्तुती करू लागले की ते मूळ कथा सांगणे विसरून जातात. म्हणून निवृत्तीनाथ ज्ञानदेवांना सांगतात की आता ती स्तुती करणे पुरे झाले. निवृत्तीनाथांचे बोलणे ऐकून ज्ञानदेव परत एकदा आपल्या मूळ विषयाकडे वळतात. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतो की आत्मसुखाच्या डोहात ज्यांनी एकदम तळाशी बुडी घेतली आहे ते तिथे स्थिर होऊन आत्मस्वरूपच होतात. हे साधक ही स्थिती कशी मिळवतात ते आता मी तुला सांगतो. हे साधक वैराग्याचा आधार घेऊन मनातल्या सर्व इच्छांचा हद्दपार करतात. मग हृदयाकाशात जो जीवात्मा असतो त्या जीवात्म्याकडे मनाला नेतात. त्यासाठी ते आधी अंतर्मुख होतात, आपले चित्त स्वच्छ करतात आणि मग प्राणायामाच्या सहाय्याने सुषुम्ना नाडीचे प्रवेशद्वार उघडतात. प्राणचैतन्य त्या सुषुम्ना नाडीतून मस्तकाकडे जाते आणि दोन भुवयांच्या मधल्या भागाच्या मागे जे सहस्रार स्थान असते तिकडे ते प्राणचैतन्य सरकू लागते. प्राणचैतन्य आणि सहस्रार कमळ यामध्ये असणाऱ्या शिवतत्वाची भेट होते. ह्या भेटीमुळे अंतरातल्या वासना नष्ट होतात. विश्वाचे चित्र ज्या मनरूपी पडद्यावर उमटते तो पडदाच फाटतो. अशा स्थितीतला साधक देहात असतानाच परब्रह्म असतो. आपण जो योगयुक्तीचा मार्ग अर्जुनाला सांगितला तो ऐकून त्याला आश्चर्य वाटले आहे हे भगवंताच्या लक्षात आले. म्हणून त्यांनी अर्जुनाला विचारले की अर्जुना, हे सर्व ऐकून तुझे मन शांत झाले आहे ना? त्यावर अर्जुन म्हणाले की देवा, दुसऱ्याच्या मनात काय चालले आहे हे जाणणाऱ्यांचे तुम्ही राजे आहात. तुम्ही माझ्या मनातला भाव बरोबर ओळखला आहे. तुम्ही जे मला संक्षेपाने सांगितले आहे ते जरा विस्ताराने सांगा. ज्ञानयोगापेक्षा अष्टांग योग आमच्यासारख्या निर्बल लोकांसाठी सोपा आहे. तो जास्त वेळ घेणारा असला तरी चालेल. म्हणून देवा, तो योग आणखी एकदा विस्ताराने सांगा. अर्जुनाची ही विनंती ऐकून श्रीकृष्ण म्हणाले की तुला आवडणार असेल तर मी योगमार्ग विस्ताराने सांगतो. श्रीकृष्णार्जुनाच्या ह्या संवादावर श्री ज्ञानेश्वर महाराज उत्प्रेक्षा करतात की आईचे चित्त आणि आवडत्या मुलाचे निमित्त झाले तर त्या ठिकाणच्या स्नेहाचा अद्भुतपणा कोण जाणेल? भगवंतांच्या कृपादृष्टीचे वर्णन करता येणार नाही. ती दृष्टी अमृताच्या मुशीत ओतली किंवा प्रेम पिऊन उन्मत्त झाली म्हणून ती अर्जुनाच्या मोहात गुंतली आहे. त्यातून तिला बाहेर पडता येईना. म्हणूनच श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की ज्या ज्या प्रकाराने तुझ्या मनाला बोध होईल त्या त्या प्रकाराने आम्ही हा योगमार्ग तुला कौतुकाने सांगू. त्या योगाला काय म्हणतात, त्याचा उपयोग कोणता आणि त्याचे आचरण करण्याचा अधिकार कोणाला आहे ते सर्व आता मी तुला सांगतो. ज्ञानेश्वर म्हणतात की श्रीकृष्णांनी अर्जुनाला जो योग सांगितला तो द्वैत कायम ठेवून सांगितला आहे. तो मी पुढील अध्यायात स्पष्ट करून सांगेन. आणि याच ठिकाणी अध्याय 5वा समाप्त होत आहे.